kk न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला केले अभिवादन. भिलगाव येथील राष्ट्रीय पारिवारिक धम्म संगोष्ठी बौद्ध महिला मैत्री संघाचे आयोजन. 1 जानेवारी 1818 शौर्य दिनानिमित्त तालुक्यातील भिलगाव येथील राष्ट्रीय पारिवारिक धम्म संगोष्ठी बौद्ध महिला मैत्री संघ यांच्या वतीने बेनर्जी लेआउट येथील त्रिशरण बुद्ध विहार येथे संघाच्या अध्यक्षा पुष्पाताई बौद्ध यांच्या नेतृत्वाखाली विजयस्तंभाला मानवंदना आणि 500 शूर योद्धा यांना विनम्र अभिवादन केले. यावेळी उपस्थित महिलांनी याबाबत विचार व्यक्त केले. ग्रुपच्या जयश्री लोखंडे यांनी आपल्या स्वराद्वारे अभिवादन केले. त्यांनी 2 वर्षापूर्वी घटनेबद्दल माहिती देताना आपल्या आठवणीचा उजाळा दिला. त्यांनी सांगितले की 2018ला आम्ही सर्व महिला भीमा कोरेगावला ऐतिहासिक विजयस्तंभाला मानवंदना देऊन तिथून निघत होतो, तेव्हाच ती भयानक घटना घडली. ते सर्व चित्र पाहून आमच्या अंगावर शहारे आले. तिथली परिस्थिती फार भयंकर होती. त्या परिस्थितीत आमच्यासोबत असलेल्या पुष्पाताई यांनी आम्हा सर्व महिलांना पुण्याहून नागपूरला सुरक्षित घरी पोहोचवले. ही घटना घडली नसती तर जगाला शौर्य दिनाचे महत्त्व कळले नसते. आज सर्व जगाला माहीत झाले शौर्य दिनाचे महत्त्व. कार्यक्रमाला आयुष्यमती पुष्पा बौद्ध, वंदना मानके, पौर्णिमा शेलारे, प्रणिता रामटेके, मीना मेश्राम, अनिता वासनिक, ललिता बोरकर, नर्मदा मस्के, सुनीता चव्हाण, सुनीता ढवळे, यमू खाकसे, प्रणिता वर्षेकर, स्वाती वासनिक आदी महिला उपस्थित होत्या. kk news 24 करिता बंडू नारनवरे, कामठी.
हे तिसरं वर्ष आहे. ज्या संकटात आपण पडलो तो भीमा कोरेगावचा अनुभव मला वाटते इथे आपण असणाऱ्या महिला सगळ्याच गेलो होतो, एक दोनच नसतील, पण इतका तो भीमा कोरेगावचा अनुभव. आणि तेव्हापासनं मलाही असं वाटलं, भीमा कोरेगावबद्दल आम्ही नवीन शौर्य दिनाबद्दल सांगत होतो, पण त्याचा अनुभव जेव्हा अक्षरशः आपण सगळ्यांनी घेतला तेव्हा ते आपल्या लक्षात आलं की भीमा कोरेगावचं महत्त्व काय आहे. आणि 500 महारांनी एवढं शौर्य दिलं आणि 28,000 पेशव्यांना कशा पद्धतीने हरवलं त्याचा इतिहास आपण वाचतो तर अंगाला शहारे येतात. पण मला असं वाटते स्तंभ जेवढा हार टाकल्याने नाही होणार, तर रोज म्हणतो.